आम्ही आता पोचलो आहे रत्नागिरी मार्केटला. तर दुकानामध्ये चाललो आहे, जरा थोडंसं आम्हाला सामान घ्यायचं आहे स्टीलमध्ये. दुपारचा टाईम आहे, त्यामुळे गर्दी आहे कमी आहे. आणि मी कॉलेजला होतो ना तेव्हा मी काकांकडे इकडे पाठीमागे राहायला होतो. हे बघा ह्या साईडला ह्या रूममध्ये ना राहायला होतो मी त्यावेळी. माझं इंजिनिअरिंग झालं ना त्यावेळी मी ह्या रूममध्ये राहायला होतो. तुम्हाला दाखवतो आता थोडासा आहे ना रूम पडीक आहे. तर मंडळी मामाकडून आहे ना आता निघतोय. आता चाललो आहे आम्ही रत्नागिरीला, मार्केटला जायचं आहे थोडं. उद्या आपल्याकडे पालखी येणार आहे, त्यासाठी आहे ना सामान घेऊन यायचं आहे, आपल्या पूजेचं साहित्य वगैरे इतर सर्व. त्यासाठी आम्ही इथूनच मामाकडून रत्नागिरीला जातो आहे मार्केटला. दुपारचे बारा वाजून गेलेत आणि आता लवकर लवकर निघतो, कारण आम्हाला संध्याकाळी परत लवकर यायचं आहे, कारण मंदिरामध्ये पण थोडीशी कामं राहिले शिल्लक, ती पण करायची आहेत. तर आता निघतोय आम्ही रत्नागिरीला जायला. आम्ही आता पोचलो आहे रत्नागिरी मार्केटला. तर दुकानामध्ये चाललो आहे, जरा थोडंसं आम्हाला सामान घ्यायचं आहे स्टीलमध्ये. दुपारचा टाईम आहे, त्यामुळे गर्दी आहे कमी आहे. भांड्यांच्या दुकानामध्ये गर्दी आहे.
ऑलरेडी घेतलेले आहे.
हे भांड्यांचं दुकान आहे,
घेऊ नको, मी घेतो तुला.
हे बघा. इकडे ना ताई आता आपल्या भांड्यांवरती नावं घालतात आहे, सर्व भांड्यांवरती. आणि हे पकड पण घेतले आपण.
क्वांटिटी नाही मिळणार तुमचा. फक्त ते जे आवडले ते मला व्हॉट्सअपवर फोटो टाका.
आमची भांडी तयार झाली इकडे या दादांकडे.
बघा मोजून घ्या. ती पिशवी.
तर मंडळी आम्ही ना भाजी मार्केटला आलो आहे आता, भाजी गल्लीला. इकडे ना कोथिंबीर वगैरे घेतले. तर आम्ही ना आता रत्नागिरी मार्केटमध्ये एक किलो गोंडा घेतला आहे या या काकींकडे,
धार्मिक रोड मच्छी मार्केट.
जानी रोड मच्छी मार्केट. तर तुम्ही आलात ना कधी तर इथे या काकींकडे घ्या. इथे आम्ही गोंडा वगैरे घेतला पालखीसाठी. ज्यावेळी मी कॉलेज करत होतो ना तर या ठिकाणी मी राहिलो होतो. पेठ किल्ल्यामध्ये आता मी पोचलो आहे. सर्व आहे ना मार्केटची खरेदी वगैरे करून झालो आहे आणि शेवटला म्हटलं जाऊया, कारण नंतर आहे ना लेट होणार, त्यामुळे आम्ही लास्टला आलो. तर आता आतमध्ये चाललो आहे. काकी पण आले आहेत.
इकडे रत्नागिरी म्हणजे कसं सुद्धा काय ठेव ठेव ठेव.
काकी काय म्हणताय, बरं आहे ना? हां, भरपूर लेट झाला आज यायला आम्हाला, हालत झाले बेकार.
उशिरा आली ना.
काका काय म्हणताय, बरं आहे ना?
काय काय उघडी आहेत, काय काय करता नको.
हा काय काय चाललंय बॉडीवरती? काकांना ना हे आवडलं.
हा.
आम्ही जेव्हा मुंबईला गेलो होतो ना मालाड मार्केटला, त्यांनी फोन केला होता काकाने की हे घेऊन ये असं सेम काकींना. तर हे बघा हे घेऊन आलो.
मजा नको बघ तू.
हम्म. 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 छान आहे ना?
मस्त आहे.
हम्म.
आमच्या इथं किल्ल्यात पण एक दिवस आम्ही दिला.
ते विहिरीमधलं पाणी कमी झालं काय म्हणताय?
अजिबात.
त्यावेळी चांगलं होतं पाणी.
तर हाल नव्हती कोण, ही आता उपशीवाली राहिला आहे.
ओके. रुपेश दादा तिकडेच आहे ना वरती? हे बघा ह्या साईडला ना काकीने मॉडिफिकेशन केलं इकडे घराचं, फक्त हे किचन, बाकीचं सर्व आहे ना जुनं आहे. घर बांधणार आहे ना नवीनमध्ये, त्यामुळे थोडं हे आहे ना,
मग मग जा, बा.
त्यामुळं हे करत नाही तुम्ही. हे मांजर आहे बघा, भरपूर मांजर होते. मी आलो तेव्हा सहा सात होती ना, आता दोनच दिसतात आहे मला.
मग
आणि मी कॉलेजला होतो ना तेव्हा मी काकांकडे इकडे पाठीमागे राहायला होतो. हे बघा ह्या साईडला ह्या रूममध्ये ना राहायला होतो मी त्यावेळी. माझं इंजिनिअरिंग झालं ना त्यावेळी मी ह्या रूममध्ये राहायला होतो. तुम्हाला दाखवतो आता थोडासा आहे ना रूम पडीक आहे. इंजिनिअरिंगच्या कॉलेजच्या टायमिंगला आहे ना मी इकडे राहायचो त्या काकांकडे. आता सर्व अलगड आहे, तुम्हाला दिसत असेल काळोख आहे आतमध्ये, व्यवस्थित दिसणार नाही. आणि हा पाठीमागचा परिसर काकांच्या घरचा. एक दीड वर्षामध्ये आहे ना ते रिनोव्हेशन करणार हे घर सर्व पूर्ण असं म्हणजे जुना पुराणामधलंच असं घर आहे त्यांचं.
शंभर वर्षापूर्वीचं घर आहे हा.
शंभर वर्षापूर्वीचं
हम्म.
जुनं गारवा आहे पण नळ्याचा पत्र्यामच्या ह्याच्यामध्ये आहे ना खूप गरम होतं.
आमच्याकडे गारवा आहे.
आणि तिकडे पण बीओपी वगैरे सगळं व- के- के- केलेलं आहे तिकडे पूर्ण सगळं.
हम्म. हम्म. आणि या साईडला आहे ना काकांचं छोटंसं दुकान आहे. आता म्हणजे तसं पहिल्यासारखं चालत नाही, पण एक असं चालू राहण्यासाठी म्हणून असं एक दुकान त्यांनी चालू ठेवलं आहे. पहिल्यासारखं आहे ना म्हणजे ते एवढं काय ओपन करत नाही, त्यांचं वय पण झालं आहे, त्यामुळे आहे ना छोटंसं दुकान आहे असं म्हणजे चालू ठेवलं आहे. मार्केटमध्ये खरेदीला गेलो होतो आणि शेवटी आहे ना काकांकडे आलो. काकांचं घर आहे ना खाली पेटकिल्ल्यामध्ये आहे. मी इकडे आहे ना ज्यावेळी कॉलेजला होतो त्या टायमिंगला काकांकडे राहिलो, एक चार पाच वर्ष होतो. इंजिनिअरिंग कॉलेज करत होतो मी त्यावेळी मी काकांकडे होतो. तर मी रत्नागिरीला आलो ना तर एकदा तरी काकांना नक्की भेटून जातो.
तर काका दोन ते तीन दिवसापासून फोन करत होते, ये ये. म्हटलं वेळ नाही भेटत होता तरी पण मी म्हटलं जाऊया, एक पाच ते दहा मिनटं तरी म्हटलं काकांकडे जाऊन येऊया. त्या हिशोबाने मी आलो आज, <clears throat> त्यांची भेट घेतली, त्यांना पण बरं वाटलं. दरवेळी येतो ना त्यावेळी धाव म्हणजे धावपळच असते, पण नेक्स्ट टाईमला आहे ना एकदा म्हणजे निवांत यायचं आहे काकांकडे, थोडा रिलॅक्समध्ये गप्पा गोष्टी वगैरे मारू सगळं काय. तर अशा पद्धतीने काकांची भेट घेतली. काकी आता बाहेर आहेत, नारळ काढण्यासाठी हे आले आहेत, माणसं आले आहेत, त्यांच्याबरोबर आहेत, नाही त्या पण भेटल्या असत्या आपल्याला व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवतो. Bye bye.